कारण एका बेसिंगवर 15 संडा पास गेली. मी स्वतः डोळ्यानं आमच्या पोरांचं बघितलं.
काय म्हणतो आहेस काय?
एक हिथं टेकवायचा, फोटो काढायचा, परत दुसरं हात धुणारा माणूस वेगळा, बेसिंग तच.
काय काय सांगतो आहेस काय?
मी प्रत्यक्ष बघितले डोळ्यान. तुला काय म्हणाला आता, राहा पण माझ्याकडे नाही, खा पण माझी.
येस.
खाण्यावर त्याच्या मोठं काय हे नसणार नाही. 13 नाव आहेत कार्डावर,
13 नाव.
13 नाव सगळं मुंबईला, सगळ्यांचं रेशन हाच खातो. त्याच्यामुळे रेशनचा तांदळाचा भात. आणि परवा शाळेत वाटाणा आणि काली डाल आली होती.
हा, येस, शालेय पोषण.
ताच काय ता घाल त्याला. त्या म्हणाला शाळेत उतरू नका, हुंदीर लागल.
का?
शाळेत हुंदीर आहेत म्हणाला, आपल्या घरात नेला सगळं. तर हाच मोठा हुंदीर गावात. त्याच्यामुळे तुला त्याच्या घरात जाऊन काय खायचं आहे?
काय?
काली डाल वाटाणा आणि रेशनच्या तांदळाचा भात सकाळी, संध्याकाळी डाल भात काल वाटाणा खायचा.
येस. अल्टी पलटी.
ॲटम ताच आहे, फक्त बदलायचे हात आपल्याला.
येस येस येस.
येस नव्हे, कुठनं फेस येईल ना डाले त्या कळणार नाही तुला. येस येस म्हणतोस आहे, गावात आलाय जरा जपून खा. लक्षात आलं ना, मिरच्या मिरच्या घातला कुठनं काय झोमलं तर कळणार नाही. होय होय नव्हे, अरे मरणाचा घरात तांदूळ नाही.
वंदन तुला मोरया, श्री गजानना. उडव उडव उडव. जबरदस्त,
गोल आलं बाया साहेब, पाठवलं गेलं साहेब, पायात मेल्या गोल आले जामची.
भारी रे. काय अरे आता हा काय आपला नाच्याचं वय आहे काय? हा हा नेऊ दे हो सगळी खास.
वय नाही पण जरी खाज आहे ना,
मी आला हो नाचना गुलाम.
पाठवलं सारखं ते पाय दुखले मी.
बघितलं काय हो गेला आमच्या कोकणातली जाखडी.
वा तात्या, क्या बात है.
अरे नुसतं असं वाजायला लागलं ना तरी हा काली तसं फडफड फडफड फडफड.
वा वा, जबरदस्त.
मग काय अरे हा काय तर आमच्या कोकणातले होय कैली पण लोककला घेतली ती कशी आहे
अकरी झो मरणाच्या भर बिया.
सांगत याला
सांगितलं. पण बावा हा एकच ड्रेस आणला आहे का दोन चार घेऊन आला आहे?
हा, दोन चार आहेत.
आहेत ना मग पिलवाट किती पिलवडायचा आता बा आम्हाला भैयात नाही ते नाही. भाई शिवराम तू वाईट ह्याचं काय सगळं विचारून घेतलंस काय? किती दिवस जाणार आहे, काय करणार आहे, कसं काय करणार आहे? तर अरे तर कायसा बनवायला आहे ना आता डॉक्युमेंटरी कायसा
काय विचारायचं मुलात तर मला कळतच नाही काय म्हणतो ता.
म्हणजे
असं पीत उचलतं त्या शब्दांमध्ये.
असं तर म्हणजे चिमाटल्यासारखं काय म्हणतो.
होय हाय खरं पण हा
डॉक्युमेंटरी.
हा तर बघ ना, डॉक्युमेंटरी काय असं वर येतं आंबट सगळं.
तस तर होय, असं असं काय तरी म्हटलं मगा मला पित्त कसं झालेलं का
तर तू बनवाया काय आलेला आहेस ना, तर किती दिवस जायचं?
हा, येस. तात्या, 1-2 महिने जातील. येस.
2 महिने म्हणतो ता.
हो होय, ऐकलं साधारणसा.
2 महिने कोंबडी ठेवीत नाही आपण, ह्याला कोण सांगतो?
होय होय होय
तर 2 महिने म्हणता बरोबर आहे, पण राहायचं कसं काय?
तात्या, लॉज वगैरे असतील ना इथे?
इथे लाजबीज काय नाही. सकाळी टंबरेल घ्यायचं,
ए, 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 बाबा त्या जायचं नाही सांगितलं, त्या राहायचं सांगतोय मी आला.
लाज विचारला ना त्या
अरे तसे नाही बाई, ता म्हणतो ता लाज वेगळं, तर पैसे देऊन खाली गावतात ना भाडियान, तर म्हणतो लाज ता.
येस.
खोलीत लाज कशी वाटते
अरे तसं ना रे बा, तुझं लाज व्हायलाय त्याचं लाज. ए बाबा, इथं गावात खैलीकडे आलंय लाज.
येस.
हा तू एक काम कर, कोणचीकडे ठेवा रे, तुझीकडे ठेवा रे का रे बा?
माझी की नको. तर माझं घरकुल कुठं पुरं झालं अजून?
काय पैसे घेऊन मोकला आलास?
पैसे तर पुढचं भीत माझा पोर्डर लावायचा फोटो, पैसे गावतात सगळं सगळं ना.
काय सांगतो आहेस काय?
आताशी जरायचं वाईट वाईट जरा रे, सगळं काम होत आहे.
काय सांगतो आहेस काय?
मग अरे माझी घरावर एक दुसऱ्याचा बोर्ड लावून पण घरकुल पास केली नाही.
काय सांगतो आहेस काय?
कारण एका बेसिंगवर 15 संडास पास केली. मी स्वतः डोळ्यानं आमच्या पोरांचं बघितलं.
काय म्हणतो आहेस काय?
एक हिथं टाकवायचा, फोटो काढायचा, परत दुसरं हात धुणारा माणूस वेगळा, बेसिंग तच.
काय काय सांगतो आहेस काय?
मी प्रत्यक्ष बघितले डोळ्यान.
पण तुझं घर झालं ना पूर्ण म्हणतोय? अरे पाऊस पडायची वेळ आली.
नाही झालंय. अरे सगळं सलट्यावरच आहे अजून.
काय
पाठीस नाही, पुढच्या पडवीत झोपला असता पाठच्या पडवीतनं पाय बाहेर येतो.
सांगतो आहेस काय?
तू विषय माझीकडे घराण्याचा करूच नको का सगळं.
तुझीकडे नको म्हणतोय, मग कोणची ठेवाय रे?
तुझीकडे ठेव, नाही तर दुसरीकडे
तुमची ठेवशील का त्याला? बरं राहू दे, असू दे, मरू दे. तू एक काम कर बा, तू एक काम कर, ह्याची इकडे कशाला, तू माझ्याकडेच राहा बरी.
लाख
हा ठेवता माझ्या.
वा तात्या, thank you, thank you Tatya. वा वा, तात्यांसारखा माणूसच नाही.
<laughs>
शोधून नाही सापडणार आहे.
Yes yes
जबरदस्त. तुझी राहायची सोय झालेली आहे.
येस.
खायचं कसं काय?
तात्या, तात्या.
आ
का खायचा पण तुझीकडेच म्हणतो.
होय, साधारणसं ऐकलं
तसं ना आता आवड गिरायला लागलायस तो.
नाही. 2 महिने राहायचं ठीक आहे, खायचं पण
आता सगळीकडे कशा आहे तुझीकडे ठेव, खरकट नको सगळीकडे.
इकडे काय मी आला तो सकाळ दुपार संध्याकाळ 3 टाइम कोण खाली त्याला खायला?
असू दे रे, ठेव.
काय म्हणतोस तर बरोबर आहे, पण असू दे असू दे, त्या गावाच्या भल्यासाठी आलेला आहे.
ठेव तुझीकडे ठेव. बघ
आज ह्याच्या कामगिरीच्या माध्यमातून आपलं गाव सगळ्या जगात जाऊन पोहोचणार आहे.
मी नाही, माझी गुरु आहेत.
हे बा तुला तुझं शूटिंग करून घेणार का?
हा
अरे आज ह्याच्या निमित्तानं सगळं गाव जगात जाऊन पोहोचणार आहे. बाबा तुझीसाठी, तुझ्या निमित्तानं गावासाठी माझं पण काहीतरी योगदान होईल.
येस.
जबरदस्त.
गावासाठी माझं पण काहीतरी योगदान. अरे 80 ते 85 हाय काय नाही काय, हल तू राहा पण माझ्याकडे आणि खा पण माझ्याकडे.
वा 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 तात्या, thank you Tatya, thank you. वा, तात्यांसारखा माणूसच नाही.
शोधून सापडला. तुला काय म्हणाला का, राहा पण माझीकडे नाही, खा पण माझी.
येस.
खाण्यावर त्याच्या मोठं काय हे नसणार नाही. 13 नाव आहेत कार्डावर,
13 नाव.
13 नाव सगळं मुंबईला, सगळ्यांचं रेशन हाच खातो. त्याच्यामुळे रेशनचा तांदळाचा भात आणि परवा शाळेत वाटाणा आणि काली डाल आली होती.
हा, येस, शालेय पोषण.
ताच काय ता घाल त्याला. त्या म्हणाला शाळेत उतरू नका, हुंदीर लागल.
का?
शाळेत हुंदीर आहेत म्हणाला, आपल्या घरात नेला सगळं. तर हाच मोठा हुंदीर गावात. त्याच्या मला तुला त्याच्या घरात जाऊन काय खायचं आहे?
काय?
काली डाल वाटाणा आणि रेशनच्या तांदळाचा भात सकाळी, संध्याकाळी डाल भात काल वाटाणा खायचा.
येस. अल्टी पलटी.
ॲटम ताजा आहे, फक्त बदलायचे हात आपल्याला.
येस येस येस.
येस नव्हे, कुठनं फेसेल ना डाली टाकणार कळणार नाही तुला. येस येस म्हणतोस आहे, गावात आलाय जरा जपून खा. लक्षात आलं ना, मिरच्या मिरच्या घातला कुठनं काय झोमलं तर कळणार नाही. होय होय नव्हे, अरे मरणाचा घरात तांदूळ आहे काकानू, तुम्हाला तांदूळ लागला रेशनचा लग्ना बिग्नाला तर सांगा, ऐकतो ता. हो 13 जणांचं रेशन एकटा का तो पिवलं काय द्यायला कोणी कळतच
काय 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 म्हणतोय?
तांदूळ विकतोस तू,
ऐकतो
मी बघत ना
ऐकतो म्हणजे काय ऐकतो?
तांदूळ तू लग्नावाल्यांना विकतो, स्पष्ट बघितलं मी डोळ्याने.
सेवरामा शब्द मांग घे, नाही तर नाहीसा करून टाकेन जागेवर. ऐकतो म्हणजे काय ऐकतो?
तांदूळ घेतोस आणि विकतोस.
ऐकतो म्हणजे काय ऐकतो? हा मंडळीनं मला सांगा, आज 50च्या खाली तांदूळ गावतोय? तुला काय माहिती?
मग ज्याचं कार्डावर नाव नाही तर आपण लय बोलायला लागला.
काकांनो मला सांगा, 50च्या खाली तांदूळ गावतो काय दुकानात?
काकांचं पण पिवलंच आहे वाटलं. काकांनी स्पष्ट सांगा तुम्ही.
पिवलं काय पिवलं तर कसं आता रेशन हसून गावताय कुठं? आता आता अंगठ्यावर, आता डोल्यावर आहे सगळं. आता अंगठ गेले, आता डोलं तपासणार आहे, तुम्हाला रेशन गावणार आहे.
काय नाही, दोन्ही आहे. ह्याच्यांना आलं तरच डोला आहे.
असं आहे का? तर मी काय म्हटलं, 50च्या खाली तांदूळ गावतो काय? पण मी फक्त 20 रुपये तांदूळ देतो. 20 खावा, मजा करा, 20 करा, 20 रुपये फक्त.
रेशनचा तांदूळ.
हा खावा.
2 रुपये आणतोस तो सांगत नस. अहो आता सरकार 2 रुपये पण घेत नाही आहे. फुकट आणतोस आणि 20 रुपये 20 रुपये 20. अरे लाज वाटा हवी तात्या.
म्हणून काय झालं?
अरे तांद्या फुकट आणून मग 10 रुपये निघले असतं बरोबर आहे.
अरे काय बरोबर नाही.
20 रुपये हा बरोबर नाही.
अहो, दानत होई माणसाकडे द्यायची, दानत असून का उपयोग आहे? दानत होई द्यायची.
हिदानच 30 रुपया निघतो हिदानच.
मग काय? मग काय?
अरे तात्या बरोबर नाही आहे तुझं वागणं.
काय झालं?
अरे तर मगाशी काका आलं होतं, बापू कोण म्हणतात ते, त्यांना नारळ कबूल केलंस तू देतो म्हणून.
डबल माला बांध. मांडव बांधला पाहिजे होता.
लाभ आहे थोडी नेल्लं होतं नारळ.
दुरे मग तर सांगितलं मला विचार होतं तात्याने म्हणाले पैसे नाही द्याला, कोणाला तरी नारळ कबूल केलेस तांदला बरोबर
काय?
बालाच्याकडनं.
होय होय होय
तर
बालाजा बालाजा.
होय ना.
होय.
अहो तांदला बरोबर म्हणाला नारळ देतो, ते नारळाचं नारळ नव्हतं तरी काढून चढून दिली.
होय
आता त्यांना नारळ पण सोडून वर गेली, पण अजून पैसे the less नाही तू.
हो तर काय then त्यांनी मी बघून घे. तू कशामध्ये घुसमाटतो साहेब?
मध्ये घुसमट बरोबर नाही, ते मला धावायला विचारतात तर बघ
खै तिकडे माना इकडे गुंतवून तुझी काय जुलवा जुलव चाललेली आहे?
कसले
पैसे कशाला घेतलेस?
कुणी
आता तू त्याच्याकडनं पैसे घेतलेस.
कधी?
ह्यान पैसे घेतला की नाही हो? नाही कोण म्हणतो ना? काय भागीदार आहो त्याची बरोबर.
होय.
मा हे सगळे फुटक्यांचा काय भरोसा नाही. लाईट पाजल महिला मंडळ सांगते सगळं खरं काय का. ह्यान पैसे घेतला की नाही हो? वाय जरा आवाज येते पनेला आल्यासारखं वाटलं पाहिजे.
माणसाचा चेहरा बघून माणूस खरा खोटा करतो लक्षात.
नाही नाही.
खरा कोणा घातला मी याला कोण पैसे ह्यान पैसे घेतला की नाही?
नाही.
आता घाबरत नाही.
घाबरत नाही ना हे सगळ्यात.
बघ त्यांनी त्यांना मला काय म्हणायचं तर कल्लीला मी पैसे घेतले पण मागतलेले नाही असं तर
काय म्हणायचं काय केलेला?
30 रुपये.
हा
म्हणाले. मागतला मी 30 रुपये नाही.
30 रुपये. 30 रुपये. 30 रुपये.
काय 30 आहे?
आयज.
अरे ता नाही हा वेगळा आहे. अरे तात्या पैसे मी घेतले त्याच्याकडनं पण मागतली नाही.
हा हा
विचार मागतलं?
No no no.
No मागतलं.
कसले नो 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 करतो?
तात्या मला मागून खायची सवय नाही, मराठी माणूस आहे, एक वेळ उपाशी राहून मागून
काय मी याला वसाडा सांगतो. अरे गावात पाहुणा आणला त्याला पण तुम्ही लुटताव.
कुणी लुटला?
मग पैसे कशाला घेतलेस?
त्याचं काम मी चांगलं केलं त्या म्हणून मला पैसे होय की नाही?
येस.
मी मागतलं?
No no no.
No मागतलं.
कसले नो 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 करतो तुम्ही याला?
काय सांगतोय तुला नो मागतला तरी तू मला बडबडतोस.
काय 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 मग?
आणि मला मागून खायची सवय नाही, लक्षात ठेव. उगा तू हा करू नको माझीवर. उगा मी मागून छे अजिबात
काय मी याला सांगतो तर देते माझ्याकडे ठेवता मग इकडे का
गरज नाही आहे. त्यानं माझं तोंड बघून मला द्याला नाही, तुझा आवडला तर तुला देईल.
काय मी याला तुला कुठला मी याला सांग
तुला सांगतो माझं जरा कोणी चांगलं केलं ना त्याचं लाकडं धुमसायला लागतं.
Shivram, what's धुमसणे?
ह्याच्या खाली काय हाय का रिकामच आहे? पेटल्यावर कळेल काय धुमासतं तुला.
Yes yes yes.
yes नवर धुमासल्यावर काय कळणार तुला? येस तर फेस येईल भाटला असते. मरुजी तुला काय कळत नाही मी सांगतोय तर. तू मी तुला सांगता आता तुला गावात कसली पण अडचण आली, गावात कुठं वाट चुकलास, बॅटरी हवी आहे, गाडी हवी आहे, गुर काय म्हणता वाघ दिसला, कोला दिसला, कसलं पण तुला गरज लागली, अडचण आली ना, गरज नाही ह्याला सांग, कारण माझी जवळ आलास की त्याचा लाकडं धुमासणार.
तुम्हाला सांगाय.
त्याच्यामुळे ह्याच्याकडे जा, ह्याला काय तर दे, उगाच माझा विषय सोडून टाकतो, आपला व्यवहार संपलेला.
Yes, okay, thank you Shivram, tata, bye bye.
येऊ मी
हा हा
बाय नवर बावा,
तात्या, आमच्या मुंबईची स्टाईल आहे ती.
तुला कळणार नाही. तू आलीला कुठं आहेस आम्ही सांगू तर.
कोकणात.
ती होती तिकडे बसली होती बाय, तिला काय म्हणायचं?
Bye bye bye.
Tata bye.
Yes, Babya,
हा बाबिया, याला म्हणायचं टाटा बाबिया, आणि मला काय म्हणायचं?
टाटा बाब्या.
बावा.
हा येस, बावा.
हा शाबास.
शिवराम टाटा बावा, शिवराम टाटा बावा.
शी हगे.
ए
आणि हे भाऊ धरतील.
हो आम्ही धरता, फक्त हात असा कर, तुला कळणार नाही काय धरता. असं आ असं कर, असं सांगतात.
सी शार्प घ्या.
ए शिव्या द्यायच्या ना आहे ना, देत टाक चल.
तात्या स्केल सांगितले. हा, आणि हे बघा भाऊ, हात वर केला की धरायचा.
हा हा
मी धरल्यावर हात मात्र खाली करू नको. हा सुरुवाती कर.
घ्या जरा लक्ष ठेवा रे हाताकडे.
मधी मधी. हम्म हम्म कचरा रे
अरे गणपती आलेला आहे.
दोस्त फोडून टाकेल काय माहित आहे?
अरे गणपती घरात गणपती आहे, तू कसं काय कसला रेकॉर्ड काय काजरा घालतो
तात्या, सॉरी, रेकॉर्डिंग होते.
बघ चांगलं देवाचं गाणं म्हण
सर?
Yes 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 yes.
न डोक्यात टाल घालतील पोरा.
अरे अगंब घे, अगंब,
हा
काय घे?
अगंब घे.
त्या सांगत ना तेवढा आहे, पुढे विचार नको काय.
अगम
पुंडलिका लवर दे ना वेळ, पुंडलिका वर दे.
तात्या
काय भाई रे त्याची मुस्कार फोडून नाही गेली.
जरा त्याला आवर घाल, मागच्या मुलं भानगड झाले ह्याच्यामुळं.
तात्या पोह खायला पडवी द्या.
चला चला फो खा जावा चला.
तू पोह खायचं नाही तर भेटायचं नाही नंतर.
तू व्हायचा इथं थांब. आमच्या कोकणातली खैली पण लोकाला घेतली स्थिती कशी?
कशी?
अकरी जाऊ मारणाऱ्या बाहेर प्या.
तात्या हो वरून गेले ह्याच्या.
काय तात्या?
काय सो कॉमात गेलास की काय? अरे बावा, आमच्या कोकणातली खैली पण लोकाला घेतली स्थिती कशी?
कशी?
अकरी जाऊ मारणाच्या बाहेर प्या.
अक्रीत मरणाच्या बाहेर व्यापात.
खतलं खतलं.
ए बावा, मी काय सांगितला, तू काय पिल वाटतो काय? हा आदरान बोलायचा.
येस.
आमच्या कोकणातली खैली पण लोकाला घेतली स्थिती कशी?
कशी?
अकरी जाऊ मारणाच्या बाहेर प्या.
तात्या, अक्रीत मरणाच्या बाहेर व्यापाटीत पर्यंत ठीक आहे, पण हे झोकाय मती?
हा हा
तात्या ह्याला झो माहित नाही? तुला झो माहित नाही?
नो नो
तुला सो माहिती आहे? यस ओ सो, तसा झेड ओ झो.
सो
काय मी आला सांगतो. अरे बा, तुला झो म्हणजे काय ठाऊ नाही?
No no.
तुला खरंच झो म्हणजे काय ठाऊ नाही?
नो तात्या.
मी आला झो. अरे बा, तू शाळेत गेलास?
येस गेलो.
तुला मराठी होता?
होत.
त्याच्यात व्याकरण होतं?
येस होत.
त्याच्यात क्रियापद होत?
होत.
तर आमचं क्रियापद आहे.
जो क्रियापद ते कसं काय?
हा मग काय ते कसं काय म्हणजे हा अरे क्रियापदाचं काम काय आहे?
काय काय काय?
शब्दाला जोर द्या.
वा तात्या, काय शब्दाला जोर आहे.
मग काय तात्या गावकर,
म्हणजे हाच होता, हाच होता, हाच होता,
रामभाऊ,
जयराम, गंगाराम,
हाच होता. म्हणजे तात्या प्रत्येक वेळी म्हणायचं हाच होता, तोच होता, हाच होता, तोच.
ए, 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 होलपटवीन तुला.
बाबा हे वय क्रियापद आहे. काय आहे? क्रियापद आहे.
क्रियापद.
तर खैलीकडे पण वापरायचं ना.
Yes yes.
येस ना फेस फेस निघाल देव गेले मी आवाज.